मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, लाडक्या बहिणींसाठी आज काय स्पेशल?
लाडक्या बहिणी बहिणी करतात, पण राबतात बहिणी, खातात भाऊच.
पण कर ना काहीतरी.
करते. चला तर मग इथे हे टायगर प्रॉन्स घेतले. त्याच्या पाठीवर एक काळा धागा असतो, तो काढून घेतला आणि स्वच्छ त्याचं सालही काढून घेतलेलं आहे. आता स्वच्छ धुवून कोरडं करून त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, लिंबाचा रस, हळद, कोथिंबीर घालून मुरण्यासाठी ठेवायचं. तवा तापवून त्यामध्ये तेल घालून लसूण ठेचलेला घालायचा, बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. बरं, सविस्तर रेसिपी हवी असेल ना तर Kolambi tawa fry किंवा कोळंबी मसाला बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. आपल्या नवीन चॅनलवर आहे मधुराज रेसिपी फूडीवर. आ हा हा बघा हा मसाला तयार आहे. गॅस बंद करून मॅरिनेट केलेली कोळंबी घालायची, म्हणजे मग काय होते ना, ती ओव्हरकुक होत नाही, म्हणजे कडक किंवा टणक अशी होत नाही. अगदी जेमतेम पाच ते सहा मिनिटं शिजवायची आणि कोळंबी तवा मसाला तयार. चला पटकन सबस्क्राईब कर.